Tuljabhavani मंदिरामध्ये वयोवृद्ध भाविक भक्तासाठी अशा प्रकारची खुर्चीची उपयोग केला जातो. ज्यांना चालता येत नाही, जास्तीचं वय आहे, अशा भाविकांना अशा खुर्चीवरून बसवून उचलून खाली मंदिराच्या पर्यंत दर्शनाला आणण्याची व्यवस्था मंदिर संस्थांनी केलेली आहे. यासाठी बघा, आपण पाहतो आहोत BVG ग्रुपचे सेवक हे या ठिकाणी त्या भक्तांची सेवा देत आहेत आणि इथून पुढं मात्र दर्शनाला मध्ये गाभाऱ्यामध्ये भक्ताला जावं लागतं. बघतो त्या ठिकाणी त्याचा जो पास आहे तो पास दिलेला आहे आणि पुढे तो अपंग अपंग म्हणतात ना, हे वयोवृद्ध महिला आहे जी की जिला ही खुर्चीची सेवा दिलेली आहे. पहा, चालण्याचा त्रास होणं किंवा जास्तीचा आजारपण असणं अशा भाविकांना ही सेवा मंदिर संस्थांना दिलेली आहे. या VIP गेटमधून हे भाविक जे खुर्चीमधून आणलेले भक्त आहेत ते दर्शनाला जाणार आहेत. याच ठिकाणी श्री Tuljabhavani देवीचं मंदिर आहे.